नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील उदगीर या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती उदगीर या ठिकाणी आज आवक तीन हजार एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वतंत्र चार हजार दोनशे पंधरा रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे उदगीर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.